आता इथे आल्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर आम्ही भाऊंच्या शाळेमध्ये, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, इथे वाचनालय आहे. मी आज तागायत अशी कुठलीही संस्था बघितली नाही की जी 100% शिक्षण, आरोग्य, वाचनालय, इतरही UPSC, MPSCच्या लेवलच्या सगळ्या स्पर्धांना, मुलांना शिक्षण सगळं मोफत देते. ही मी तुमची पहिली संस्था पाहिली.
क्या बात, जरा जोरदार टाळ्या.
काय सरकारी अनुदान किंवा काय काय कुठल्या संस्थांमार्फत कुठले तरी डोनेशन्स वगैरे अशा खूप संस्था आहे महाराष्ट्रात, परंतु मला जे देवाने दिलेलं आहे, मी या मातीचा काहीतरी देणं तरी लागतो, मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतून आपल्याला मिळालेल्या 10 रुपयांमधून 9 रुपये समाजासाठी खर्च करणं ही भावनाच त्यांच्या अंगी ही फार मोठी आहे. देव तुमचा खूप खरंच तुम्हाला खूप खूप सदिच्छा, खूप शुभेच्छा. हे जे तुमचं चांगलं काम आहे हे अधिकाधिक लोकांपर्यंत त्याची सेवा पोहोचो, अधिकाधिक लोकांनी तुमच्यापासून प्रेरणा घेवो आणि त्यांनी देखील समाजाप्रती हे भान जागृत ठेवावं आणि त्यांनी देखील पुढे समाजासाठी काहीतरी करत राहावं. तर जशी मी इन्स्पायर झाली आहे, लोक हो तुम्ही देखील या चांगल्या गोष्टींमधून इन्स्पायर व्हा. कारण मुंबईपासून खरं पालघर फार लांब नाही, इतक्या जवळ आहे. मुंबई इतकं प्रगत झालंय, इतकं प्रगत झालंय, परंतु त्याच्या नजीकचा इतका हा जवळचा टप्पा इतका मागे राहिलाय. मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात गमक आहे शिक्षण. शिक्षण असेल तर आपण नेमकं आयुष्यात काय केलं पाहिजे, आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहेत, सरकार आपल्यासाठी काय काय करतंय, काय काय योजना आहेत, त्यांची माहिती आपल्याला मिळणं, मुळात लिहिता वाचता येणं, मुळात आयुष्यात एक चांगला व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून जगता येणं, ह्यासाठी सुद्धा तुम्हाला शिक्षणच लागतं. तर मला असं वाटतं की कोणीही व्यक्ती महाराष्ट्रातली किंबहुना भारतातली कोणीही व्यक्ती शिक्षणापासून वंचित राहू नये. शिक्षण असेल तर बाकी सगळ्या गोष्टी आपसूक डेव्हलप होतात, आपण अजून अजून उत्तम व्यक्ती बनत जातो. तर तुमचं जे शिक्षणाचं काम आहे त्यांनी मी खूप प्रेरित झालेली आहे. माझी अशी इच्छा आहे की खरंच या टप्प्यातला कोणीही माणूस शिक्षणापासून वंचित तुम्ही ठेवू नका, प्लीज, ही तुम्हाला विनंती. तुमचं हे लई भारी काम असंच लई भारी जोमात चालू दे.